नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पश्चिम रेल्वेमध्ये पाच हजार सहासष्ट जागासाठी अप्रेंटिस पदाची जाहिरात आली आहे त्याची सविस्तर चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सरकारी नोकरी मिळण्याचे स्वप्न त्यांचंही आपल्यासोबत पूर्ण हो. तर जसे की आपल्याला सांगत आहे विद्यार्थी मित्रांनो, पश्चिम रेल्वेत पाच हजार सहासष्ट जागासाठी अप्रेंटिस पदाची मेगा भरती घोषित करण्यात आलेली आहे. भरतीच्या माध्यमातून आपल्याला रेल्वेमध्ये अप्रेंटिस पदाची संधी मिळणार आहे. त्यामुळे आपण खाली दिलेली कोणतीही शैक्षणिक पात्र पात्र करत धरत असाल, धारण करत असाल तर लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की अप्रेंटिस केल्यामुळे आपल्याला काय फायदा होणार आहे? एकतर आपल्याला रेल्वेच्या कामकाजाचा अनुभव मिळणार आहे, रेल्वेमध्ये प्रत्यक्षात काम कसं चालते. त्याचबरोबर हे अप्रेंटिस झाल्यानंतर आपल्याला एक जे अप्रेंटिस सर्टिफिकेट मिळणार आहे त्या सर्टिफिकेटचा वापर करून आपण कुठेही नोकरी मिळवता किंवा सरकारी नोकरीमध्ये सुद्धा आपल्याला कन्सेशन मिळू शकते. तर यामध्ये जर आपण बघितलं, पदाचे नाव आहे अप्रेंटिस, पदसंख्या आहेत पाच हजार सहासष्ट पदसंख्या देण्यात आली आहे. यासाठी आता एज्युकेशन क्वालिफिकेशन जर आपण बघितलं ते आहे की पन्नास टक्के गुणासह दहावी उत्तीर्ण असणं आपल्याला आवश्यक आहे. त्याचबरोबर I T I trade आपल्याला असणं आवश्यक आहे. तो एन सी व्ही टीकडून एस व्ही व्ही टीकडून जर केला असेल तरीसुद्धा आपल्याला चालता येणार आहे. जसं की आपण I T आयमध्ये डिझेल मेकॅनिकल केला असेल, इलेक्ट्रिकल केला असेल, फिटर केला असेल, इतर कोणतेही केलं असेल तरीसुद्धा आपण जाहिरात पाहून त्याप्रमाणे ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता याकरता वयोमर्यादा जर आपण विचार केला तर किती आहे ती बघायची आहे आपल्याला. तर वयोमर्यादा देण्यात आली अप्रेंटिस पदाकरता बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंधरा ते चोवीस वर्ष वयोमर्यादा असणं आपलं आवश्यक आहे. एस सी एस टी करता पाच वर्ष सूट आणि ओ बी सी करता तीन वर्ष इथं सूट देण्यात येणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. परीक्षा फीचा आपण जर विचार केला तर खुल्या प्रवर्गासाठी परीक्षा फी इथं देण्यात आली शंभर रुपये आणि आरक्षित प्रवर्गासाठी कोणतीही फी नाही किंवा महिलांसाठी सुद्धा कोणत्याही प्रकारची फी नाही, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता आपल्याला ही वेस्टर्न रेल्वेमध्ये असणाऱ्या रेल्वेच्या कोणत्याही विभागामध्ये आपल्याला नोकरीची संधी मिळू शकते. शक्यतो वेस्टर्न विभागालाच प्राधान्य दिले जाते, तरी पण रेल्वेमध्ये जिथं रिक्वायरमेंट असेल तिथं आपल्याला पोस्ट दिली जाणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. आता ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे ती बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. अधिकृत माहितीसाठी आपण या वेबसाईटला व्हिजिट करू शकता किंवा आपण ऑनलाईन अर्ज करण्यासाठी इथं क्लिकही करू शकता. अधिक माहितीसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला अप्लाय ऑनलाईनची लिंक, अधिकृत वेबसाईटची लिंक व या जाहिरातीची लिंकसुद्धा देत आहे. तरी आपण कृपया लवकरात लवकर ही सर्व बातमी पाहावी आणि ॲप्लिकेशन करावं. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता आम्ही तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.